अहिल्यानगर येथे आमदार संग्राम जगताप यांनी मुस्लिम समाजाविषयी अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ दौंड शहरामध्ये मुस्लिम समाज तसेच ख्रिश्चन बहुजन समाज यांनी एकत्र मोर्चा काढला आणि दौंड पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देखील दिले आणि चिथावणीखोर वक्तव्य केले असल्यानं सर्व समाजानं याबद्दल आपला तीव्र निषेध नोंदवलेला आहे. लवकरात लवकर संबंधितांवर कारवाई व्हावी यासाठी पोलीस खात्याकडे निवेदन सादर केलं आहे.
च्या विरोधात तसेच मुस्लिम समाजाच्या विरोधात जे काही भाजप आमदारांचे जे वक्तव्य आता सुरू झालेले आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल? आता दोन दिवसापूर्वी पडळकरांनी केलं ख्रिश्चन समुदायाच्या विरोधात, आता संग्राम जगताप आहे आमदार अहिल्यानगरचे, त्यांनी देखील मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये काही अवाच्य भाषेत वक्तव्य केलं, याबाबत आपण काय सांगाल आणि कशा प्रकारची मागणी असणार आहे, त्यांच्यावर कशा प्रकारची कारवाई झाली पाहिजे?
खरं पाहता ज्यावेळेसपासून दोन हजार चौदा नंतर सत्ता परिवर्तन झालं तेव्हापासून त्यांचा एक अजेंडा राबवायचा, संविधान बाजूला करून संविधानाच्या बाहेर राहून अल्पसंख्याक समुदायाला कसं आपल्याला टार्गेट करून त्यांना ह्याच्यातनं कसं हद्दपार करता येईल हा उद्देश घेऊनच ते सरकार काम करत आहे. आणि या सरकारमध्ये जे निवडून आलेले आमदार गोपीचंद पडळकर असेल, संग्राम जगताप असेल, ह्या लोकांनी नुसतं मुस्लिम आणि ख्रिश्चन आणि बहुजन वर्गाला टार्गेट करण्याचं, बेताल वक्तव्य करायचं, म्हणजे ही लोकशाही असताना तिथं हुकुमशाही सारखी भाषा त्यांनी वापरायचं, लोकप्रतिनिधी असताना हुकुमशाहीची भाषा करायचं आणि एखाद्या धर्मगुरूला, पास्टरला हातपाय तोडायचं पाच लाख देईल, दुसरे एखादा सैराट सारखा गुन्हा कोण करल तर त्याला अकरा लाख रुपये देईल, त्यांची खांडोळी करा. जर हा लोकप्रतिनिधी जर एवढ्या अर्वाच्या भाषेत तर तो लोकांना बोलत असेल, धर्मगुरूला बोलत असेल तर त्याच्यावरती कारवाई हे झालीच पाहिजे. संग्राम जगताप जर त्या ठिकाणी मुस्लिमांना अर्वाच्या भाषेत जर वक्तव्य करत असेल त्यांची देखील आमदारकी ते अजितदादांनी काढून टाकलं पाहिजे. नुसतं लोकांना, त्या आमदारांना मी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो आणि विचारतो, मला काही माहित नाही. व अख्ख्या महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला माहित असतो, एक एक मिनिटाला तुम्हाला एलसीबी रिपोर्ट तुमच्याकडे अहवाल येतो शासनाकडं, आणि तुम्ही लोकांना इथं येड्यात काढून येड्याच्या शान येड्याची बसवून घेऊन त्या ठिकाणी बसायचं काम करू नका, कारण की लोकांना हे कळतं, कारण की तुमचा जो एलसीबी रिपोर्ट आहे या तात्काळ अहवाल तुम्हाला शासन.
काय सांगाल आपण, आमदार संग्राम जगताप हे मुस्लिम समाजाविषयी एक वादग्रस्त वक्तव्य केले, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सुरुवातीलाच आम्ही अख्ख्या समाजाच्या वतीने संग्राम जगताप या आमदारांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आज मोर्चाच्या स्वरूपात आम्ही इथं पोलीस स्टेशनमध्ये त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा या मागणी करता आम्ही मोर्चा काढलाय आणि त्या हिशोबाने अख्खा समाज दुखवलेला आहे. मला असं वाटतं की आमदारांनी जेव्हा आमदार झाले त्यावेळेस यांनी संविधानची शपथ खाल्ली आणि त्या संविधानमध्ये मला यांनी नवीन कुठली तरी संविधान त्याच्यावर हात ठेवून त्यांनी शपथ घातली असेल का एका समाजाला मतदान न दिल्यामुळं तुम्ही भर चौकामध्ये भर सभेमध्ये तुम्ही शिव्या देताय. आणि माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब हे सारखा सेक्युलर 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 म्हणून लोकांना असंबंधित करतात. त्यांच्याच पैकी एक आमदार ते मुस्लिम समाजाला वारंवार वारंवार जातीने शिव्या देत असेल. दुसरे त्यांचे आमदार ते पडळकर साहेब ते सुद्धा ख्रिश्चन समाजाला तुम्ही त्या फादरला सैराट सारखा करू, पळू, त्याला हाणू, जे त्याला तोडू, मारून टाकू आणि त्याला दहा लाख रुपये आम्ही बक्षीस देऊ. तिसरे कुणी येतंय ते आमच्या आई बहिणी काढतो रस्त्यावर, मशीद मध्ये जाऊन मारू मारू बोलतोय. हे सगळं जे काय चाललंय हे काय संवैधानिक नाही. हे व्यक्तिगत आणि त्यांच्यामध्ये त्यांच्यात भरलेली निराशा आणि मुस्लिम समाजात द्वेष याच्यापेक्षा काहीच नाही. ही माणसं आमच्या देशाकरता ही काही चांगली माणसं नाही. येणाऱ्या काळामध्ये अख्खा भारतवर्ष त्यांना दाखवून देईल, यांची जागा त्यांना लक्षातच येईल. कारण हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, मौलाना आझाद या विचारावर चालणारा देश आहे. मी तुम्हाला खात्रीशीर बोलतो, येणारी जी पिढी आहे ह्याच मी सांगितलेले जे आपले प्रमुख जे दैवत आहे महाराष्ट्राचे, राज्य देशाचे, त्यांच्या विचारावर चालणारा देश आहे. अशा लोकांना आम्ही पोलिसांना मागणी केली. एक साधा कुठल्या तरी समाजाच्या मुलांनी फेसबुक व्हॉट्सअपवर काही टाकला असेल किंवा लाईक केला असेल तर लगेच पोलीस प्रशासन त्यांना गुन्हा दाखल करतो आणि एवढे आमदार स्टेजवर बोलतात त्यांच्यावर कसलाही गुन्हा दाखल होत नाही. हे खरंच खेदाची बाब आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घ्यावी एवढीच विनंती राहील.
काय सांगाल, भारतीय दलित असेल, मुस्लिम असेल किंवा ख्रिश्चन असेल, या समाजाला वारंवार जाणून बुजून टार्गेट केले जात आहे का असं आपल्याला वाटतंय?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय संविधान. मुस्लिम समाजाला वारंवार टार्गेट केले जात आहे हे अगदी सत्य आहे. मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल किंवा बौद्ध असेल, या समाजाला वारंवार टार्गेट का केले जाते? वारंवार मुस्लिम समाजाला दहशतवादी किंवा आता काय म्हटले आपले सोहेब भाई, जिहादी, हे कशासाठी म्हणतात? कारण मुस्लिम समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेमध्ये त्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. या देशाचे ते नागरिक आहेत. या देशामध्ये प्रत्येक आमदाराला ते मतदान करतात, प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करतात. आणि हे जिहादी म्हणणं हे कायद्याला धरून नाही, हे असंवैधानिक शब्द आहेत. हे वास्तविक पाहता यांच्यावर सरकारने कडक कारवाई केली पाहिजे. एखाद्या समाजाला, एखाद्या धर्माला जर टार्गेट करत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे, घटनाविरोधी आहे.
वेळोवेळी सत्तेत असणारे आमदार वेळोवेळी अ, समाजा.
Pawan Salve, Zoom on news, Daund.